नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर संदीप कडुमाळी, मराठी विभाग, संत मुक्ताबाई कला व वाणिज्य महाविद्यालय, मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. आज आपण प्रथम वर्ष कला नवीन सी बी सी एस अभ्यासक्रमानुसार आपल्याला हमीद दलवाई यांच्या निवडक कथा अभ्यासाला आहेत. त्या निवडक कथांच्या संदर्भामध्ये आपण आज बोलणार आहोत. या लेक्चरमध्ये तुम्हाला कथेचे घटक या विषयावर मी मार्गदर्शन करणार आहे. कथा हा कथनात्मक साहित्याचा एक प्रकार आहे. कथेचे श्रवण व कथन ही मानवाची मूळ प्रवृत्ती आहे. तर या कथेच्या घटकांबद्दल आपण आज बोलणार आहोत. हे जे घटक आहेत ते तुमच्या समोर इथे तुम्हाला दिसत आहेत. कथानक, घटना किंवा प्रसंग, पात्रचित्रण, वातावरण निर्मिती, निवेदन शैली आणि भाषा शैली हे महत्वाचे सहा घटक कथेचे मानले जातात. मी मगाशी सांगितलं की कथा हा कथनात्मक साहित्याचा एक प्रकार आहे आणि कथेचे श्रवण व कथन करणे ही मानवाची मूळ प्रवृत्ती आहे. त्यामुळे कथा हा मानवाच्या अत्यंत जिव्हाळ्याचा आणि त्याच्याशी अगदी जवळून संबंधित असलेला साहित्य प्रकार आहे. कथेला खूप प्राचीन अशी परंपरा आहे. कथा या साहित्य प्रकाराची निश्चित एकच एक अशी व्याख्या करता येत नाही. विविध लेखकांनी केलेल्या प्रयोगांच्या आधारे कथेने काळानुसार आपले रूप वेळोवेळी बदललेले आहे. परंतु तरीही कुठल्याही साहित्य प्रकारात त्याच्या सत्वाशी संबंधित अशा काही बाबी असतात ज्या कधीच बदलत नाहीत. उदाहरणार्थ कुठल्याही साहित्य प्रकारांचे घटक. साहित्य प्रकारात अनेकविध पातळ्यांवर कालानुरूप बदल होतात, मात्र त्याचे घटक तेच राहतात. त्यामुळे साहित्य प्रकारांची चर्चा करताना त्याच्या घटकांची चर्चा करणं महत्त्वाचं ठरतं. कथा आणि कादंबरी हे दोन्ही कथनात्मक साहित्याचे प्रकार असल्यामुळे त्यांच्या घटकात एक समानता दिसून येते. कथनात्मक साहित्य प्रकारात वाचक हा लेखकानं केलेल्या निवेदनाच्या आधारे सर्व घटना, प्रसंग आणि त्यातील पात्रांचा आपल्या कल्पकतेने विचार करतो. त्या कल्पनाशक्तीच्या आधारेच त्यांना समजून घेतो. म्हणून कथेतल्या विविध घटकांना जसे की कथानक, वातावरण निर्मिती, पात्रचित्रण, घटना प्रसंग आणि भाषाशैली या घटकांना निवेदनाच्या माध्यमातूनच जाणून घेणे सोपे जाते. कथा या साहित्य प्रकाराच्या बाबतीत जे घटक प्रामुख्याने मानले गेले त्यांची चर्चा करूया.
कथानक. कथानकाला कथनात्मक साहित्याच्या संदर्भात अत्यंत महत्वाचे स्थान आहे. कथनात्मक साहित्याचा कथानक हा आत्मा असतो. लेखक कथानकाच्या साह्यानेच इतर सर्व घटकांना गुंफत असतो, तेव्हा कथा सिद्ध होते. या घटना प्रसंगांनी कथा पुढे सरकते. कथानक नेमके हेच कार्य करते. मानवी मन हे संवेदनशील आहे. या संवेदनशील मनाला भिडलेला, भावलेला, विचारांच्या पातळीवर, चिंतनाच्या पातळीवर असलेल्या कुठल्या तरी घटनेचा, प्रसंगाचा उपयोग कथानकाच्या निर्मितीत होतो. कथानक हे लेखकाच्या एकूण अनुभव विश्वाला कवेत घेऊन उभे राहते. लेखकाचे अनुभव विश्व मांडणे, वाचकांपर्यंत ते सुसंगतपणे पोहोचवणे, त्यात एक सूत्रता राखणे आणि कथेच्या विविध घटकांना विविधतेतून एकता या सूत्रात बांधून कथावास्तूची उभारणी करणे हे कथानकाचे प्रमुख कार्य असते. लेखकाच्या भावविश्वात विशिष्ट कालक्रमाने घडलेल्या घटनांनी कथानक सिद्ध होत असते. कथेच्या कथाबीजातून एखादी घटना मांडली जाते. त्या घटनेच्या किंवा प्रसंगाच्या साहाय्याने कथेचा आशय घडत असतो. या आशयाच्या माध्यमातून लेखक वाचकाला निवेदनाद्वारे कथानक सांगतो. या कथानकाची सगळी सामग्री त्याच्या दैनंदिन जीवन व्यवहारातून मिळालेली असते. लेखक जे जगतो तेच तो लिहितो. घडलेल्या कुठल्याही घटनेची अथवा प्रसंगाची गोष्ट सांगण्याची मानवाची सहज प्रवृत्ती ही कथानकाच्या निर्मितीची पहिली पायरी ठरते. या कथानकात कथेतील पात्रांच्या जीवनातील प्रसंगांबरोबरच त्यांच्या जगण्यातले ताणतणाव, त्यांची जीवनाकडे पाहण्याची दृष्टी, त्यांच्या वर्तमान भूत भविष्याचे संसूचन असते. कथा या साहित्य प्रकाराच्या संदर्भात कथानक हा म्हणूनच अत्यंत महत्वाचा घटक ठरतो. कथेचा पुढचा घटक आहे घटना आणि प्रसंग. कथा या साहित्य प्रकारातील दुसरा महत्वाचा घटक म्हणजे घटना प्रसंग होय. या घटना प्रसंगाची गुंफण लेखकानं कशी केली आहे त्यातून त्या कथेला गती मिळते. कारण कथानकाला पुढे सरकवण्यासाठी विविध घटनांची आणि विविध प्रसंगांची मांडणी लेखकाला करावी लागते. एखादी गोष्ट ही विस्तारानं सांगायची असेल तर कल्पनाशक्तीच्या साहाय्याने लेखकाला घटना उभी करावी लागते. त्या घटनेला परिणामकारकता आणावी लागते. तेव्हा त्या घटनेचे गांभीर्य अथवा महत्व कथेच्या संदर्भात ओळखले जाते. दैनंदिन मानवी जीवनात अनेक प्रसंग घडत असतात. ज्या प्रसंगांचा मानवाच्या मनावर, त्याच्या संवेदनांवर परिणाम होतो, ते प्रसंग मानवाच्या मनाच्या खोल तळाचा वेध घेतात. तिथे मनन चिंतनाच्या माध्यमातून त्यांच्या आकलनाची प्रक्रिया सुरू होत असते.
जेव्हा संवेदनशील मनाला विवेकाच्या पातळीवरून आकलन होते तेव्हा उत्स्फूर्तपणे उसळी मारत ते शब्दाच्या रूपात कागदावर अवतरतात आणि साहित्याची निर्मिती होते, म्हणजेच कथेची निर्मिती होते. आपल्याला भावलेल्या या घटनांना गोष्टरूप देऊन लेखक कथानकाची बांधणी करतो. म्हणून कथानकाच्या बांधणीत घटना प्रसंगांना महत्वाचे स्थान आहे. विविध घटना आणि प्रसंग हा कथानकाचा आत्मा असतो. कथेतील घटना प्रसंगात मानवी जीवनातल्या विविध भावनांचे चित्रण असते. त्याच्या जीवनातल्या सुखदुःखाचे चित्रण असते. त्याच्या या जीवन दर्शनातून त्याचा होणारा आत्माविष्कार त्यातून उमटून येत असतो. या घटकाच्या आधारे त्या त्या समाजाच्या धारणाही लक्षात येण्यास मदत होते. विविध मानवी क्रियांना मिळणारी प्रतिक्रिया ही त्या घटनेचा अन्वयार्थ लावण्यास सहाय्यभूत ठरत असते. कथेचे स्वरूप हे कादंबरीच्या तुलनेत आटोपशीर असले तरी कथेत दोन किंवा अधिक घटना प्रसंगांची गुंफण असू शकते. त्यामुळे कथानकाला एक वेगळे परिमाण लाभते. त्यातल्या संघर्षाची परिणामकारकता वाढवण्यास मदतच होते. पात्रांच्या स्वभावगत आकलनासाठीही हे कथेचे घटक महत्वाचे मानले जातात. पुढचा महत्वाचा घटक तो म्हणजे पात्रचित्रण. यालाच व्यक्तिचित्रण असेही म्हणतात. कथानकाला पुढे नेण्यासाठी जसे घटना, प्रसंग कथावास्तूत महत्वाची भूमिका बजावतात, तसेच या कथानकाला जिवंतपणा येण्यासाठी, घटना वाचकांच्या हृदयापर्यंत पोहोचवण्यासाठी कथेतील विविध पात्रांचे चित्रण फार महत्वाचे असते. पात्रचित्रणाच्या माध्यमातूनच कथेतील विविध प्रसंगांची परिणामकारकता, त्यांचा जिवंतपणा अधोरेखित होतो. लेखक स्वतःच्या निवेदनातून अथवा एखाद्या प्रमुख पात्राच्या निवेदनातून कथानक मांडत असतो. त्यामुळे कथावास्तूला नेमकेपणा येतो, एक सूत्रात ती बद्ध होते. कथानकातील स्वगत अथवा मनोविश्लेषण, जाणीव नेणीवेच्या पातळीवरील चिंतन मांडण्यासाठी, व्यक्त करण्यासाठी व्यक्तीची म्हणजे पात्रांची आवश्यकता लेखकाला असते. शिवाय कथेमध्ये मोजकीच पात्रसंख्या असल्याने मोजक्याच घटनांची गुंफण असते. घटना प्रसंगांचे सविस्तर वर्णन करण्यासाठी म्हणून पात्रांचा जीवन व्यवहार लेखकाला दाखवावा लागतो. या जीवन व्यवहाराचे वहन करणारी पात्रे म्हणूनच कथा या वाङ्मय प्रकाराच्या निर्मितीत महत्वाची मानली जातात. कथानक, कथाबीज, कथाशय आणि कथेतील संघर्ष असे खऱ्या अर्थाने याचे खऱ्या अर्थाने पात्रच वाहक असतात.
या पात्रांद्वारेच कथार्थाची निर्मिती होत असते. कथावास्तूला गतिशीलता येण्यासाठी पात्रांचे चित्रण कथानकात महत्वाचे मानले जाते. सुधा जोशी म्हणतात, कथाकार एखाद्या व्यक्तीची वृत्ती, कृती, उक्ती, भावना, विचार, कल्पना, संवेदना, जीवनदृष्टी, जीवन पद्धती इत्यादींच्या चित्रणातून त्या व्यक्तीची एक शब्दरूप प्रतिमा कथेत निर्माण करतो. व्यक्तीच्या या शब्दरूप प्रतिमेलाच पात्र असे म्हटले जाते. काही कथागत पात्रे शब्दरूप असली तरी त्यांना प्रत्यक्ष वास्तवातील माणसांप्रमाणे शारीरिक, मानसिक व सामाजिक अंगे लाभलेली असतात. म्हणून पात्रांशिवाय कुठल्याही कथात्मक साहित्य प्रकाराची निर्मिती होऊ शकत नाही. म्हणून पात्रचित्रण हा घटक कथनात्मक साहित्य प्रकारासंदर्भात अत्यंत महत्वाचा आहे. पुढचा घटक म्हणजे वातावरण निर्मिती. कथावास्तूला नेमकेपणा आणण्यासाठी वातावरण निर्मिती हा घटक महत्वाचा मानला जातो. कथानकातील घटना, प्रसंग कोणत्या वातावरणात घडते हे कथेच्या आकलनाच्या आणि समीक्षणाच्या दृष्टीने महत्वाचे असते. वातावरण निर्मितीतून लेखकाला त्या घटनेच्या परिणामकारकतेकडे लक्ष वेधायचे असते. ग्रामीण जीवनाचे चित्रण करणारी कथा ही त्या परिसराला मुखर करणारी असते. त्या परिसरातील निसर्ग, प्रदेश, संस्कृती, समाज, भाषा यांच्या माध्यमातून तेथील समाज जीवनाचा आचार धर्म इत्यादींचे चित्रण कथेत येते. हे चित्रण त्या कथावास्तूचे वातावरण वाचकाच्या मनपटलावर आपसूक उभे करते. निवेदनातूनच तो वातावरणातील विनोद, गांभीर्य, सहजता इत्यादी गोष्टींची पखरण कथेत करत असतो. शहरी मध्यमवर्गीय जीवन चित्रण करताना शहरातील गजबज, वर्दळ, लोकांच्या प्रवृत्तींचे दर्शन यातून एक वातावरण आपोआप तयार होते. घटना प्रसंगांच्या आधारे कथानकाला पूरक अशा वातावरणाची निर्मिती करण्याचे कार्य निवेदकाचे असते. तेव्हाच मूळ कथा ही अधिक प्रभावी आणि प्रत्ययकारी बनते. वातावरण निर्मिती करीत असताना त्या त्या प्रदेशातील लोकजीवनातील लोकरूढी, परंपरा, भाषा, म्हणी, त्यांच्या भाषिक व्यवहारातील अलंकारिकता, घटनातील नाट्यमयता वाचून वाचक कथेत रमतो. म्हणून वाचकाच्या आणि कथानकाच्या अंतसंबंधातला दुवा म्हणून वातावरण कार्य करीत असते. म्हणूनच वातावरण निर्मिती हा कथा या वाङ्मय प्रकारातील एक महत्वाचा घटक आहे.
पुढचा घटक निवेदन शैली. निवेदन हा कथात्मक साहित्यातील महत्त्वाचा घटक आहे. कथानकातील घटना, प्रसंगांची उकल, त्यांची परिणामकारकता, त्यातले दुःख अथवा संघर्ष, पात्राचा जीवनपट उलगडण्याचे कार्य, पात्राच्या मनाचा ठाव घेत त्याला वाचकाच्या मनःपटलावर अधोरेखित करण्याचे कार्य निवेदनातून पार पडते. कथेतील संवाद, नाट्यात्मकता, विनोद व उपहास, उपरोधाची निर्मिती ही निवेदनातूनच सिद्ध होते. कथेतील पात्राच्या मनावर एखाद्या घटनेचा अथवा प्रसंगाचा बरा वाईट झालेला परिणाम, त्याचे त्या संबंधीचे विचार व धारणा, त्याबाबत लेखकाची अथवा पात्राची असलेली मानसिक स्थिती यांचे वर्णन निवेदनातूनच येते. निवेदन शैलीचे दोन प्रकार साधारणपणे मानले जातात, प्रथम पुरुषी निवेदन पद्धती व तृतीय पुरुषी निवेदन पद्धती. प्रथम पुरुषी निवेदनात मी हा नायक असतो. तो अनुभव आत्मनिवेदनात्मक अंगाने लेखकाने मांडलेला असतो. कथा साहित्याला काल्पनिकतेची जोड असल्याने तो अनुभव प्रत्यक्ष लेखकाच्या जीवनात घडलेला वाटत असला तरी तो सत्यच असेल असे ठामपणे सांगता येत नाही. तसा दावा करणे कथा साहित्याच्या संदर्भात योग्यही नाही. त्याबरोबरच तृतीय पुरुषी निवेदनात लेखकाने त्रयस्थपणे सबंध घटनेचे केलेले आकलन आणि विश्लेषण असते. ते स्वतःला किंवा स्वविचारांना बाजूला ठेवून त्रयस्थ व्यक्तीच्या जीवनात घडलेल्या घटनांना लेखकाने आपल्या आकलनानुसार मांडण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यामुळे अनेक कथा साधारणपणे तृतीय पुरुषी निवेदनात आविष्कृत केलेल्या आढळतात. कथेचा शेवटचा घटक आहे तो म्हणजे भाषा शैली. कथा नेमकी कोणत्या प्रदेशात घडलेली आहे याचा अत्यंत नेमकेपणाने अंदाज कथेच्या भाषा शैलीच्या माध्यमातून बांधता येतो. कारण त्या त्या प्रदेशातील बोलीचे चित्रण कथांमधून त्यातील पात्रांच्या संवादातून येत असते. भाषा ही अत्यंत महत्त्वाची सामाजिक संस्था असल्यामुळे भाषा ही मानवाच्या प्रत्येक कृती, उक्ती, जीवन जाणीवा, भावनात्मकता यांच्याशी जोडलेली असते. भाषेच्या आधारे मानवाच्या अथवा पात्राच्या मनस्थितीची जाणीव होत असते. पात्रांच्या मनातील व्यथा, वेदना, भावनांच्या आविष्करणासाठी कथात्मक साहित्यात भाषा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असते. प्रमाण अथवा बोली भाषेतून लेखक व्यक्त होतो. त्यामुळे भाषेला कथात्मक साहित्यात महत्त्वाचे स्थान दिले आहे. साहित्यातील भाषेला लेखकाच्या शैलीला त्याच्या अनुभवाच्या मांडणीशी जोडले जाते.
मनातील विविध विचार व भावनांची अभिव्यक्ती करून त्या पात्राला ठळकपणे उजागर करण्यासाठी लेखक भाषा शैलीचा प्रभावी वापर करतो. पात्राच्या मुखाद्वारे प्रकटणारे संवाद हे कोणत्या तरी भाषेच्या माध्यमातून व्यक्त होतात. आपल्या जीवनातील ताणतणाव, मानसिक द्वंद्व हे पात्राच्या मूळ भाषेतून व्यक्त झाल्यास त्यातील परिणामकारकता वाढते. म्हणून भाषा शैलीला कथेच्या घटकात महत्वाचे स्थान आहे. अशा प्रकारे कथा या साहित्य प्रकाराच्या विविध घटकांची चर्चा करता येईल. या विविध घटकांच्या माध्यमातूनच कथा हा साहित्य प्रकार उभा राहिलेला आहे. त्यामुळे कथा या साहित्य प्रकाराची चर्चा करताना या घटकांच्या आधारे कथेतील विविध प्रतिमा, कलात्मक मूल्य, अलंकार, प्रतीके, रूपके, शब्दयोजना, प्रदेश विशिष्टता, तेथील जनजीवन, बोलीभाषा, पात्रांचे मनोविश्लेषण यांची मांडणी करता येते. म्हणून कथेच्या या विविध घटकांना अत्यंत महत्वाचे स्थान असून कथेच्या या विविध घटकांनीच कथा सिद्ध होत असते असं आपल्याला म्हणता येईल. धन्यवाद.